नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर मी आज आलेले आहे आमच्या शेजारी म्हणजे मारवाडी काकांच्या मळ्यामध्ये. तर हे सगळे त्यांचे देशी गाय जनावरं, म्हैस वगैरे आहे, ते गिर गायचं पिल्लू आहे आणि हा आहे तो त्यांचा जुना वाडा आहे. आणि इकडं मोठे मोठे चिंचाची झाडं आहेत. दिवस मावळतीला गेला आणि दिवस मावळतीला गेला असताना इथं खूप छान वातावरण आहे आणि अशी मोठी मोठी झाडं बघायला आजकाल भेटत नाही ती. तर हे आहे कमीत कमी 100 वर्षाचं झाड आहे, त्यापेक्षा जास्तीचं आहे, पण मला वाटतं की हे 100 वर्षाचं झाड आहे. आणि वडाचं पण झाड दाखवते तुम्हाला. तर आम्ही गाडीवरती आलो, गाडी घेऊन आलो आणि गाडी वडाच्या झाडाखाली लावलेली आहे. तर हे मोठं वडाचं झाड आहे, किती छान आहे ना. आणि ह्या पारंब्या आहेत, ह्या दिसतात का, ह्या पारंब्या आहेत आणि हे मोठं वडाचं झाड आहे. आणि वडाच्या झाडाला पण अशी छान छान फळं लागलेली आहेत, अशी लाल फळं लागतात. हे आहे ती वडाच्या झाडाची फळं आहेत. हे आहे ते वडाचं झाडाचं फळ. खातात का नाही ते मारवाडी काकांना आपण विचारू. झाडाचं ही फळ खातात का काका?
नाही नाही, वडाची फळं खातात पक्षी फक्त.
पक्षी फक्त खातात ते. मी आता आलेली आहे चिंचांच्या झाडापाशी आणि आम्ही अशा जेवढ्या हाताला येईल तेवढ्या चिंचा तोडणार आहे.
तोडून नेणार आहे म्हणायची.
त्या दिवशी दिलेल्या ह्या चिंचा आहेत ना बाबा, त्या दिवशी ती मोठं आहे का?
ती झाड आहे ती मोठं. बघ की खाऊन यायची कसं आहे. ती वेगळी होती का झाडं?
सगळी झाडं वेगळी.
ती लय गोड आहे म्हणते त्याची. ते एक नेलं नव्हते का ते?
ते पलीकडची छान आहे.
मला नाही राजू ती पण
हाताने खाली पाडलेल्या चिंचा अशा गोळा करायच्या
मला आंबट चालत
आणि अशा पिशवीत टाकायच्या.
नाही. असेच घे.
चांगल्या असतात ना काका आंबट?
होय, आणि खार पण आंबट खार पण आहेत. हा, ठीक आहे.
हां
आहे का?
हां. इथं अशा छोट्या छोट्या पडलेल्या गोळ्या करायच्या.
त्या झाडाखाली भरपूर पडले.
तिथे घ्यायचं नाही अजून.
कुठल्या त्या झाडाखाली?
हा, त्या झाडाखाली.
इकडं नाही ते आता इकडं नाही काय?
कोण आलं नाही घ्यायला इकडे कमी चिंता कमी.
आणि ह्या अशा काढायच्या.
हां हां.
एक कवळी चिंच, ओली चिंच आहे ही. तर ह्या इथं गोळा करून ठेवायच्या आणि अजून आहेत त्या अजून काढायच्या. तर इथं शेजारी चाफ्याचं झाड आहे आणि त्याची फुलं पण किती मस्त मस्त लागलीत ना. हे आहेत ती चाफ्याची फुलं आहेत आणि हे सुंदर असं चाफ्याचं झाड आहे.
किती छान आहे चाफ्याचं झाड हे आहे ते आंब्याचं झाड, वडाचे झाडं आणि इथं आंब्याची पण झाडं आहेत आणि खाली मोगऱ्याचं झाड आहे, नारळाचं आणि हे आहे ते झाड पांढरा चाफा आहे. आणि इतकी इतकी सारी फुलं आहेत चाफ्याची, किती सुंदर आहेत. हाताने खाली पाडलेल्या चिंचा अशा गोळा करायच्या
काय नाही, मला आंबट चालत
आणि अशा पिशवीत टाकायच्या.
नाही. असेच घे
चांगल्या असतात ना काका आंबट?
होय, आणि खायला पण आंबट खायला पण आहेत. हा, ठीक आहे.
हां
आहे का?
हां. इथं अशा छोट्या छोट्या पडलेल्या गोळ्या करायच्या.
त्या झाडाखाली भरपूर पडले.
तिथे घ्यायचं दोन अजून.
कुठल्या त्या झाडाखाली,
हा, त्या झाडाखाली.
विकल नाही ते आता विकल नाही काय?
हा, हो, आलं नाही झाडा इकडे कमी चिंता कमी.
आणि ह्या अशा काढायच्या. एक कवळी चिंच, ओली चिंच आहे ही. तर ह्या इथं गोळा करून ठेवायच्या आणि अजून आहेत त्या अजून काढायच्या. तर इथं शेजारी चाफ्याचं झाड आहे आणि त्याची फुलं पण किती मस्त मस्त लागलीत ना. हे आहेत ते चाफ्याची फुलं आहेत आणि हे सुंदर असं चाफ्याचं झाड आहे. किती छान आहे चाफ्याचं झाड हे आहे ते आंब्याचं झाड, वडाचे झाडं आणि इथं आंब्याची पण झाडं आहेत आणि खाली मोगऱ्याचं झाड आहे, नारळाचं आणि हे आहे ते झाड पांढरा चाफा आहे. आणि इतकी इतकी सारी फुलं आहेत चाफ्याची, किती सुंदर आहेत. ते माझ्या पाठीमागं आहे ते चाफ्याचं झाड आहे आणि इकडं आहे ते पांढऱ्या चाफ्याचं झाड आहे. हे आहे ते पांढऱ्या चाफ्याचे झाडं, खूप मोठे मोठे झाड आहे ती. आणि या इथं कैरी लागली, एकच लागली. तर हे आहेत आंब्याची झाडं. आणि चला आता मी बाबांकडे जाऊया.
सगळी झाडं वेगळी वेगळी.
हा, सगळी झाडे वेगवेगळी आहेत.
हां हां. आपल्या देशी पैकी काय हायब्रिड पाहिजे?
ती देशी पलीकडे काय तिचा त्याला पाड लागलाय, उतरायचा उद्या.
हां हां. बरं, किती आंबा असतात?
काय आता त्याला 50 भर आंबा निघाला क्रेट भर पावसाळ्यात वाऱ्यात पडले जात.
एवढंच असलं म्हणजे वाऱ्यात नाही पडले.
एक ठिक वाऱ्यात पडले, युरिया ठिक एकच.
हां.
10 ठिकी आंबा पडला पण ह्याला वगैरे.
ते असं चढून काढायचं तिथं का आंबा?
काय आंबा इथे चढून काढता.
हां का त्या?
आज उद्या मी चढायचं त्याला आंब्यावर.
हां,
उद्या मी ते चढ तिकडे पोरगाला त्याला चढावं लागेल ते.
त्याचं नाव काय बरं त्या पोराचं? कडू थोटाक लय आहे कामाला, जडले आहे.
हो. हां, सूर लावून काम करते म्हणते.
भारी चिंचा
हे लय बार आहे.
हां
होते माझ्याकडे पहिल्यांदा इथं आपण नवीन हे करताना तिकडे कडू होंडी काढायला लावलं त्याला.
बर. हां
आम्ही इथं ह्या नादात इथं.
हां
इथं आले मी. किती खाली आंब्याला आणि चिंचाला पण सगळे इथं चिंचा लागलेल्या आहेत आणि सगळीकडे अशा चिंचा पडलेल्या आहेत. तर चला जाऊ आपण आंब्याच्या बनामध्ये, आंब्याच्या झाडाखाली. तर वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या जातीचे आंब्याची झाडं आहेत तिथं. मला जाती वगैरे काय माहीत नाहीत. तर इथं आहेत आंब्याचं झाड. तर हा आहे तो वेगळा असा आंब्याचा प्रकार आहे. आपण काकांनाच विचारणार आहे परत. किती कैऱ्या लागलीत बघा. हा माझ्या पाठीमागचं हे आहे ते जांभळीचं झाड आहे आणि इकडं पण आंब्याचं झाड आहे. पूर्ण आंब्याची बाग आहे ही. तर असे मोठे मोठे आंबे लागलेले आहेत आणि जमिनीलगतच सगळे आंबे आहेत. तर हे आहे आंब्याचं झाड आणि ह्याला एकदम खाली असे मोठे मोठे कैऱ्या लागलेल्या आहेत. म्हणजे आता पाड आलेला आहे आणि थोड्या दिवसामध्ये ते पिकणार आहेत. आता इकडं दाखवते, जिकडं बघाल तिकडं आंब्याचीच झाडं आहेत. आणि इथं ह्या बागेत मोर असतात, चितूर पक्षी, सगळे प्राणी म्हणजे मुंगस, मांजर वगैरे इथे येतात आणि शक्यतो मोर येते तिथं. आज काय कुठे दिसे नाहीत मोर, परत कधी तर दिसले तर दाखवते. सगळे आहे ते आंब्याचे झाडं आहेत हे असे किती छान छान आहेत ना. म्हणजे आम्हाला मारवाडी काकांनी चिंचा घ्यायला बोलवलं होतं आणि चिंचा घेतल्यानंतर बाबांनी, मी आणि काकांनी चिंचा गोळा केल्या आणि चिंचा गोळा केल्यानंतर त्या पिशवीत भरल्या आणि दोघांच्या गप्पा टप्पा चालू झालेल्या आहेत. तोपर्यंत मी त्यांची एक थोडीशी बाग आंब्याची दाखवणार आहे. तर असे मोठे छोटे सगळे लहान आंबा लागलेले, कैऱ्या लागल्या त्या. आता थोड्या दिवसामध्ये त्या पिकणार आहे. त्या पाड आलेला आहे आणि पाड आल्यानंतर पिकतात. तर प्रत्येक झाडाचं वेगवेगळ्या जातीचे हे आंबा आहेत. तर काय काय मोठे आहेत, काय काय लहान आहेत. हे आहे तो कडीपाला आहे, कडीपाल्याचं झाड आहे. आणि चिंचेचे तर मोठे मोठे झाड आहेत इकडं. हे पण चिंचेचं मोठं झाड आहे आणि जांभळाचं पण झाड आहे इथं. तर चला मी फिरून आता बाबांकडे जाणार आहे. आपण बाबां मी आता घरी जाणार आहे, कारण घरी पण जाऊन बाबांना धारा वगैरे काढायचे, दूध काढायचे, त्यासाठी बाबा काही करायला लागलेत. आता चिंचा गोळा करून झालेल्या आहेत आणि मला चाफ्याची फुलं पण घ्यायची आहेत. तर ही अख्खी पिशवी भरलेली आहे आणि पाठीमागं चिंचाचं झाड आहे. तर आता चिंचाच्या झाडाला टाटा बाय बाय. तर आपल्याला जायचं आहे फुलं गोळा करायला.
गाडीच काम का न्यायचं, फुलं न्यायची सकाळी, रोज सकाळी अडकवली असते पिशवीला, गाडीला अडकवली असते पिशवी रोज.
हां,
हां, रोज सकाळी रोज आहे पिशवी.
ह्याची वेणी करते माझी मम्मी, पण कशात नेऊ ह्याला? होय होय होय, काय अहो बाबा, परत येते आता हे न्यायला. दिवस मावळतीला गेलेला आहे आणि आता मला पण घरी जायचं आहे. चला, अशी असते गावाकडची मज्जा. चिंचाच्या झाडाखाली चिंचा गोळा करायची, कैऱ्या गोळा करायची, अजून काय काय. हे आहे खूप मोठं झाड. बाबा ह्याला खिशामध्ये टाकायचं ना, वरच्या खिशामध्ये टाकायचं.
घ्यायचं तुम्ही आणि आम्हाला इथं वागवायला लावायचं.
पूर्ण भिंत दगडात बांधून घेतो बरं पूर्ण.
दगडातलंच मजबूत असतं.
जरा मजुरी जाते जास्त.
हां जाय ना.
आम्ही परवा दिवशी आलतो ना कार्यक्रमाला, इथं एक 11 मोर होते आणि इथं 4 होते.
तीच बघितलं आता वर येऊन पण दिसत नाही. नेल्यावर मग आता म्हणलं कोंडून टाकलं बरं.
माझ्यासमोर आहेत ते मोर चाललेले आहेत तिकडं शेतामध्ये. 4च आहे ते मोर, ह्याच्या लांडोर आहे ते, मोर नाही ते. मोर असायला पाहिजे, जरा जवळ यायला पाहिजे.
येते.
आणि आता मी विहिरीकडे पण चाललेली आणि इकडं अशी विहीर पण आहे, बांधी विहीर आहे. तर लांबून अशी दिसत नाही आणि मला पोहता पण येत नाही. आणि हे बघा, आज दिवसभर आमच्या इकडे हेलिकॉप्टर चाललेले आहेत, कारण आता खासदारकीची निवडणूक असल्यामुळं सकाळपासून ते आमच्या घरावरून, आमच्या मंगळवेढ्यातून विमान फिरतंय आणि खालूनच फिरतंय, दिसते की सगळ्यांना. हे आता कुठं चाललंय काय माहीत नाही. सकाळपासून इकडं इकडून तिकडं, तिकडून इकडं जातंय. तर ही आहे अशी सुंदर बांधी विहीर. मी काही जास्त वाकून बघणार नाही, कारण मला भीती वाटते. आणि ह्याच्या शेजारी मकाचा फड आहे आणि तो पहिला जुना काढायला आलेला फड आहे. तर चला आपण जाऊया परत.
आता मग गोळा करून आले बघा तुम्ही, याच्यावर नुसती गोळा करून वैरण टाकून जाऊन येत सगळे परत पाय देते तिकडे.
होय, ती पडते.
आता आम्ही काकांच्या घरातून, इथं शेतातल्या घरातून घरी चाललेलो आहे. आमच्या शेजारचे हे घर आहे. मी चालले आता घरी. आणि आमचा घरी जायचा रस्ता, आणि इकडं चाफ्याची झाड आहे ती, आणि हे त्यांचा मारवाडी काकांचा बांध आहे आणि ही आमचा पांदीचा रस्ता. पांदीचा रस्ता ना. हा, आता आम्ही पांदीत ना घरी चाललोय. तर आम्ही आलो होतो चिंचा गोळा करायला, तर आता चिंचा गोळा करून घरी घेऊन जायचं. आता जायचं इथं निघाले. आम्ही आता चाललेलो आहे दोघं. आणि या बाजूला आहे ना ही मोठी खाण आहे इकडं. आणि फायनली आम्ही घरी आलेलो आहे. आता वळलो घराकडे. सूर्य मावळला का?
विशू.
वरच होती.
तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि आमचं आजचा व्हिडिओ कसं वाटतंय ते नक्की सांगा शेतातलं. Okay, bye bye.